Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, कधी एखादं वाचन तुमचं संपूर्ण नशीबच बदलू शकतं हे तुम्हाला माहीत आहे का? हो, प्रभूंचं चरित्र ऐकताना आलेला प्रत्येक संदेश इतका सामर्थ्यशाली असतो की आयुष्याचा प्रवाहच बदलतो. आज तुम्ही ऐकणार आहात तो 11वा अध्याय, ज्यात श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेचा असा अनुभव आहे की तो ऐकल्यानंतर कुणाचंही जीवन पूर्वीसारखं राहत नाही. म्हणून कान देऊन ऐका, कारण कदाचित हेच वाचन आज तुमच्याही नशिबाचा दरवाजा उघडेल. लोक म्हणतात नशीब बदलत नाही, पण प्रभूंच्या चरित्रातील हे वाचन ऐकले की लक्षात येतं, नशीब बदलतं आणि ते बदलवणारे आहेत प्रभू श्रीपाद श्री वल्लभ. हा 11वा अध्याय म्हणजे अंधारात हरवलेल्यांना प्रभूंचा दिलेला प्रकाश आहे. तो फक्त एका भक्ताची कथा नाही, तर प्रत्येक श्रोत्याला सांगणारा संदेश आहे की तुझं नशीब काहीही असो, मी तुमच्यासाठी उभा आहे. म्हणून श्रद्धेने नाम घ्या आणि कमेंटमध्ये लिहा श्रीपाद राजम शरण प्रपद्ये आणि व्हिडिओला लाईक करा, कारण या नामामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. म्हणून न विसरता कमेंट करा आणि लक्ष देऊन पुढील 11वा अध्याय ऐका. श्री गणेशाय नमः. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेच स्नानादी उरकून शंकर भट कुटीत परतले. सुब्बय्या श्रेष्ठींची उर्वरित कथा ऐकण्यास ते उत्सुक होते. त्यावेळी सुब्बय्या आपली नित्यपूजा आटोपून ध्यानाला बसले होते. शंकर भटही मग तेथेच आसनस्थ होऊन मनोमन नामस्मरण करू लागले. काही घटकानंतर सुब्बय्याने आपले ध्यान संपवले आणि शंकर भटाकडे पाहून म्हणाले, महोदय, तुम्हाला श्रीपाद श्री वल्लभांचा जन्म म्हणजे एक अद्भुत चमत्कार होता हे माहीत आहे का? अनुसया माते समान असलेली सुमती महाराणी शनिप्रदोष व्रत अति श्रद्धेने करीत असे. त्याच पुण्यप्रभावाने श्री दत्तप्रभू तिच्या उदरी श्रीपाद श्री वल्लभांच्या रूपाने अवतरले. योग साधनेत असताना अप्पलराज शर्मा आणि सुमती महाराणी यांच्या नेत्रातून एकाएक योग ज्योती प्रकट झाली आणि त्या दोन दिव्य ज्योतींचा संयोग होऊन ते तेज सुमती मातेच्या गर्भात प्रवेशले. ही एक अकलनीय दैवी योग प्रक्रिया होती. यानंतर 9 महिन्याने केवळ ज्योतिरूपाने श्रीपाद श्री वल्लभांचा जन्म झाला. केवळ 2 वर्षाचे बालक असतानाच त्यांच्या असंख्य लीला पिटिकापुरम वासियांनी अनुभवल्या. अर्थात सर्व देवदेवता स्वरूप असलेल्या दत्तप्रभूंना अशक्य ते काय? प्रभूंच्या लीलांचे स्मरण केले तरी सर्व पापांच्या राशी सहज नाश पावतात. श्रीपादांच्या जन्मानंतर अप्पलराज शर्मा आणि सुमती महाराणी या दाम्पत्यास 3 कन्याही झाल्या. श्रीपादांच्या पाठची बहीण विद्यारथीचा विवाह मल्लादी घराण्यातील चंद्रशेखर या सत्शील ब्राह्मणाशी झाला, तर दुसरी भागिनी राधेचा विवाह विजयवाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्ण अवधलू या विद्यासंपन्न विप्राशी झाला. सर्वात धाकटी बहीण सुरेखाचा विवाह मंगलगिरी येथील तडप्पल्ली दत्तात्रेय अवधानुलू नावाच्या वेदपारंगत द्विजाशी झाला. गोदावरी मंडळातील ताटकपूर गावातील वाजपेय याजी पौराणिक महायोग विधी करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. पिटिकापुरम येथील मल्लादी आणि वाजपेय याजींचा निकट संबंध होता. हे वाजपेय याजी इंद्र ब्रह्म इदशास्त्र या सिद्धांतांचे पुरस्कर्ते होते. म्हणजेच ते ब्रह्मतेजाने युक्त तर होतेच, तसेच त्यांनी शास्त्रतेजही अंगीकारले होते. कन्नड देशात खास ऋग्वेद पठणाच्या अध्ययनासाठी ताटकपुरातून मायनचार्युलू नामक वाजपेय याजी यांना पाचारण करण्यात आले होते. तेथे त्यांनी अनेक अडचणींचा सामना करून वैदिक धर्म जागृत ठेवला. मायनाचार्यास माधवचार्य आणि सायणाचार्य नावाचे दोन विद्वान पुत्र होते. सायणचार्य हे वेदपारंगत असून त्यांनी वेदश्रुतींवर आधारित ग्रंथलेखन केले होते, तर माधवचार्य यांनी महालक्ष्मीच्या कृपा अनुग्रहासाठी तीव्र तपाचरण केले होते. त्यामुळे प्रसन्न होऊन देवी महालक्ष्मीने त्यांना वर मागण्यास सांगितले असता मी लोखंडास स्पर्श करताच ते सुवर्णमय व्हावे असा कृपा आशीर्वाद माधवचार्यांनी मागितला. तेव्हा आदिशक्ती वदली, वत्सा, या जन्मी हे सर्वथा अशक्यप्राय वाटते, तू दुसरे वरदान मागावेस. यावर अत्यंत लीनतेने माधवचार्य म्हणाले, माते, मी तुला साक्षी ठेवून संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्म नाही का? तेव्हा माझ्यावर तुझी कृपा व्हावी हीच प्रार्थना आहे. त्याच्या चातुर्याने प्रसन्न होऊन महालक्ष्मीने त्यांना इच्छित वर दिला.
संन्यास आश्रम स्वीकारताच त्यांनी आपले नाव विद्याधरण स्वामी असे घेतले. त्यांना श्रीपाद प्रभूंनी अनुग्रह प्राप्त झाला होता. मात्र त्यांचे त्या जन्मी कर्मफळ नष्ट न झाल्याने ते पुढील शतकात सायनाचार्याच्या वंशात गोविंद दीक्षित म्हणून जन्म घेतील आणि त्यांच्यावर प्रांताचे कर्तव्यनिष्ठ महामंत्री होतील असा आशीर्वाद देऊन श्रीपाद प्रभूंनी त्यांचा उद्धार केला. त्यांच्या संन्यास परंपरेतील तिसऱ्या पिढीतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पुढील अवतारात त्यांचे दीक्षागुरू होते. खरोखरच श्री दत्तप्रभू आपल्या साधकांच्या, भक्तांच्या सर्वच शुभकामनांची पूर्ती करून सदैव त्यांचे कल्याण करतात. एवढे बोलून सुब्बय्या श्रेष्ठींनी श्रीपादांचे नाम घेत त्यांना प्रणिपात केला. आपण सुद्धा सर्वांनी श्रीपाद प्रभूंना प्रणिपात करा आणि कमेंटमध्ये प्रभू तुमचा आशीर्वाद माझ्यावरही असू द्या असेही टाईप करा. त्यानंतर थोडे जल प्राशन करून त्यांनी पुढील कथा सांगण्यास सुरुवात केली. श्रीपाद श्रीवल्लभांचा आपल्या आजोबा म्हणजेच बापन्नाचार्युलूबरोबर विशेष स्नेहसंबंध होता. आपण दत्त अवतार आहोत हे सिद्ध करणाऱ्या अनेक लीलांची त्यांनी आपल्या आजोबांना अनुभूती दिली होती. शंकरा, दोन भुवयाच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते हे तर तुला ज्ञात आहेच. योगी अवतारी महापुरुषांचे हे ज्ञानकेंद्र त्यांच्या अतींद्रिय दृष्टीमुळे विकसित झाले असते. याचमुळे ते भूत, वर्तमान, भविष्य जाणू शकतात. असेच एकदा श्रीपादांनी बापन्नाचार्युलूच्या भूमध्यात स्पर्श केला आणि त्यांना स्वतःच्या पुढील अवतारासंबंधी अभिज्ञान दिले. आपल्या आजोबांचे आज्ञाचक्र जागृत करून श्रीपाद म्हणाले, तुम्हाला संन्यास आश्रम स्वीकारण्याची मनीषा आहे हे मी जाणतो, परंतु ह्या सृष्टीचक्राच्या मी केलेल्या संकल्पनानुसार या किंवा पुढच्या जन्मी देखील हे शक्य नाही. यास्तव माझ्या पुढील अवतारात मी तुमचे हे रूप घेऊन तुमची कर्मबंधने, वासना आदीचा नाश करणार आहे. तेव्हा समाधीमग्न झालेल्या बापन्न आर्यांना काही क्षणासाठी हिमालयात कठोर तप करणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले. पुढच्या क्षणी ते प्रयाग या महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमावर स्नान करीत असल्याचे दिसले. काही वेळात तेथे श्रीपाद श्रीवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कुकुटेश्वराच्या स्वयंभू दत्तमूर्तीत विलीन झाले. त्याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले आणि बापन्नाचार्याचीही दुहिता सुमती महाराणीकडून भिक्षा स्वीकारली.
त्यात अवधूताने श्रीपाद श्रीवल्लभांचे बालरूप घेतले आणि ते सुमती महाराणीच्या मांडीवर हसू खेळू लागले. क्षणार्धात ते तान्हे बाळ एका षोडशवर्षीय युवक दिसू लागले. दोन नद्यांच्या संगमावर आपल्या शिष्यासहित अनुष्ठान करीत असलेला तो संन्यासी रूपातील तेजस्वी युवक हुबेहूब बापन्ना आर्यासारखा दिसत होता. बापन्ना आर्याकडे पाहून मंद स्मित करीत ते योगी म्हणाला, मला नृसिंह सरस्वती असे म्हणतात. मी गंधर्वपूर येथे वास करतो. इतके बोलून ते नदीतील पुष्प आसनावर बसून श्रीशैल्यास गमन करते झाले. तेथील कर्दळी वनात अनेक शतके तपश्चर्या करून पुन्हा एकदा ते जनकल्याणासाठी कैपिनधारी वृद्ध तपस्वी वेशात अवतरित झाले. आपण श्री स्वामी समर्थ असल्याचे सांगून त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात विलीन झाली आणि त्यांचे दिव्य स्वरूप श्रीशैल येथील मल्लिकार्जुन शिवलिंगात अदृश्य झाले. त्याचवेळी त्या शिवलिंगातून देववाणी ऐकू आली, बापन्ना आर्या, तू केलेल्या ऊर्ध्वत्वाने श्रीशैलात सूर्यमंडळातील तेजास शक्तिपात झाला होता. त्याचेच फळस्वरूप म्हणून तुला त्रिमूर्ती दत्तात्रयाचे स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपाने दर्शन देऊन अनुग्रहित करीत आहे. अष्टभाव जागृत झालेले बापन्ना आर्य सद्दित होऊन नमन करीतच होते. त्या क्षणी ते समाधीतून बाहेर आले. आणि काय आश्चर्य, 3 वर्षाचा अतिशय लोभ श्रीपाद त्यांच्याकडे पाहत खटाळपणे हसत होता. समाधी अवस्थेत आलेल्या त्या दिव्य अनुभवाने आपले जीवन जणू सार्थक झाले आहे असे त्यांना वाटले आणि अतिशय वात्सल्यतेने त्यांनी आपल्या नातवास कवटाळले. बापन्ना आर्य आणि अप्पलराज शर्मा या दोघांच्याही घरी अग्निहोत्र करीत असत. साधारणपणे शमी अथवा पिंपळाची काष्टे अग्निकुंडात ठेवून अग्नीची पूजा करतात. मात्र बापन्ना आर्य आणि अप्पलराज हे दोघेही समिधा अग्निकुंडात घालून केवळ वेदमंत्र उच्चारण करून अग्नी निर्माण करीत असत. त्या दिवशी मात्र बापन्नाचार्युलूंनी अनेकदा वेदमंत्र म्हणूनही अग्नी प्रकट झाला नाही. बापन्ना आर्य अगदीच हताश झाले. तेथेच खेळत असलेल्या बाळ श्रीपादांनी आपल्या आजोबांची ती अवस्था पाहिली आणि अग्निकुंडामध्ये दृष्टिक्षेप करीत म्हणाले, अग्निदेवा, माझ्या आजोबांच्या देवकार्यात तू अडथळा आणू नये अशी माझी तुला आज्ञा आहे.
तत्क्षणीच अग्निकुंडात अग्नी प्रज्वलित झाला. हा चमत्कार पाहून बापन्न आर्य दिङ्मुख झाले. दुसऱ्या एका प्रसंगी बाळ श्रीपादांनी आपल्या मातुळ आजोबांना त्यांच्या पूर्वजन्मसंबंधी एक कथा सांगितली. कृतयुगात बापन्न आर्युलू हे लाभत नामक महर्षी होते. त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता. एकदा दर्भ कापताना चुकून त्याच्या हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले. मात्र त्या रक्ताची गाठ होऊन त्यातून सुगंधित अशी विभूती निर्माण होती. ते पाहून त्या शिष्याला आपणास सिद्ध अवस्था प्राप्त झाली आहे असा अहंकार निर्माण झाला. तेव्हा श्री महादेव तेथे अवतीर्ण झाले. मंगल महर्षीकडे पाहत त्यांनी स्वतःचा हस्त सहज वर केला अन हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवांच्या हातातून पडू लागली. सदाशिव गंभीर स्वरात म्हणाले, त्रेतायुगात भरद्वाज ऋषी पीठिकापुरम येथे सावित्रीकाठक यज्ञ करीत त्या महाचयनामध्ये उत्पन्न झालेल्या विभूतीपैकी केवळ लव मात्र विभूती मी तुला दाखवली. श्री शंकराचे ते बोलणे ऐकून मंगल महर्षीचे गर्वहरण झाले आणि त्यांनी प्रभू साष्टांग नमन केले. पीठिकापुरम या क्षेत्राचे असे महात्म्य आहे. श्रीपादांचे असे कितीतरी अकलनीय आणि दैव चमत्कार बापन्न आर्य, व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि नृसिंह वर्मा यांनी अनुभवले होते. एके दिवशी नृसिंह वर्मा बाळ श्रीपादांना आपले शेत आणि इतर जमीन दाखवण्यासाठी आपल्या घोडागाडीतून घेऊन गेले. त्यांची मुबलक जमीन होती. त्यांच्या सुपीक शेतात विविध प्रकारची पिके, भाज्या आणि फळांचे उत्पन्न होत असे. मात्र एका शेतातील दोडक्याचे वेळ बहरत नसे. कधी काळी चुकून एखादे फूल आले तरी ते एकतर गळून जाई अथवा सुकून जायचे. त्यातूनही त्या वेळीस एखादे फळ आले तर ते अतिशय कडवट असे आणि कोणीही खाऊ शकत नसे. नृसिंह वर्मानी तो दोडक्याचा वेळ बाळ श्रीपादांना दाखविला आणि म्हणाले, श्रीपादा, या वेळीचे दोडके नेहमीच कडू निघतात बरे. त्यावर हसत श्रीपाद उत्तरले, आजोबा, ही भूमी अतिशय पवित्र असून पुरातन काळी अनेक दत्त उपासक येथे साधना करीत होते. श्री दत्तात्रयाचे बाळ स्वरूप असलेल्या माझ्या पदस्पर्शासाठी ही धरणी माता आतुर झाली होती. तिचे हे मागणे तिच्या भाषेत आपणास सांगत होती. आज या भूमातेची प्रार्थना फळास आली आणि तुम्ही मला येथे घेऊन आलात. यापुढे या वेळीस उत्तम प्रकारचे दोडके येतील.
बाळ श्रीपादांचे हे वरदप्रद बोलणे ऐकून नृसिंह वर्मा अतिशय आनंदी झाले आणि कृतज्ञतेने म्हणाले, प्रभो, आपल्या कृपादृष्टीमुळेच यापुढे चवदार दोडके या शेतात उत्पन्न होतील, यात काहीच शंका नाही. मात्र माझी एक प्रार्थना आहे, आपण या दोडक्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा. त्यांचा भक्तिभाव जाणून श्रीपाद स्वीकृती देत म्हणाले, आजोबा, आमच्या घरी सर्वांनाच दोडक्याचे वरण आवडते बरं. तुम्ही तयार झालेले दोडके आमच्या घरी पाठवा, मी ते अवश्य ग्रहण करीन. नवलाईची गोष्ट म्हणजे त्या प्रसंगानंतर त्यावेळीस अतिशय रुचकर असे भरपूर दोडके येऊ लागले. बाळ श्रीपाद नृसिंह वर्माच्या शेतातून खेळत बागडत फिरू लागले. थोड्या वेळाने तेथे आपापसाच्या पहाडावर राहणारे काही भिल्ल युवक युवती आले. ग्रामस्थ त्यांना चेंचू असे संबोधत असत. त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना भक्तिभावाने वंदन केले. त्यावेळी नृसिंह वर्मांना श्रीपादांच्या मुखमंडळाभोवती दिव्य तेजोलय दिसले. त्याच्याकडे मंद स्मित करून प्रभू म्हणाले, आजोबा, हे चेंचू लोक नृसिंह अवताराशी निगडीत आहेत. हे देवी महालक्ष्मीला आपली बहीण मानतात आणि तिची आराधना करतात. तुम्हीही श्री हरी विष्णूंचा अवतार नृसिंह यांचे भक्त आहात. तुम्ही या चेंचू लोकाची मनपूर्वक प्रार्थना केल्यास तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचे दर्शन होईल. क्षणभर बाळ श्रीपाद आपली थट्टा मस्करीच करीत आहे असे नृसिंह वर्मांना वाटले. तरीही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्या चिंचू युवक युवती श्री नृसिंह स्वामींचा दर्शन लाभ व्हावा अशी विनवणी केली. त्यावर अशी इच्छा असेल तर आम्ही आत्ताच आमची बहीण चिंचुलक्ष्मी आणि तिचा पती नृसिंह यास आपणाकडे घेऊन येतो असे म्हणून हसत हसत ती मंडळी निघून गेली. क्षणभर विश्रांती घेऊन सुबय्या म्हणाले, शंकर भटा, श्रीपादांचे प्रत्येक वचन लीला त्यांच्या साधक भक्तांच्या हितकल्याणासाठीच असत. त्यांच्या अनन्य भावाने शरण आलेले भक्त, अभक्त, पशु, पक्षी इतकेच नव्हे तर भूमी यांचाही त्यांनी सदैव उद्धारच केला. कर्मसंयोगाने मीही त्यावेळी नृसिंह वर्माच्या शेताजवळून चाललो होतो. श्रीपाद प्रभूंनी मला हाक मारून जवळ बोलाविले आणि म्हणाले, सुबय्या श्रेष्ठी, त्या वृक्षाजवळील मार्गावरून कोण येत आहे ते पाहिलेस का? अरे, ते बिल्वमंगल आणि चिंतामणी वैश्य आहेत. तू आता त्वरित या ठिकाणी वाळलेल्या काट्यांचा ढीग करून पेटव. श्रीपादांचे ते बोलणे ऐकून मी आणि नृसिंह वर्मा दोघेही अचंबित झालो. मी प्रभू दाखवीत असलेल्या दिशेने वळून पाहिले तर खरोखरीच माझा मित्र बिल्वमंगल आणि चिंतामणी वैश्य श्रीपाद प्रभूंकडे चालत येत होते.
ते दोघे अजून श्रीपाद प्रभूंजवळ पोचलेही नव्हते. तोवर श्रीपादांच्या आज्ञेचे पालन करीत आम्ही सुक्या काटक्या गोळा करून पेटवल्या. जसा त्या शुष्क काटक्यांनी पेट घेतला त्यावेळी थोड्याच अंतरावर असलेले बिल्वमंगल आणि चिंतामणी या दोघांनाही आपले शरीर जणू दहन होत आहे अशी पीडा होत होती. त्या वेदना असह्य होऊन अखेर त्या दोघांची शुद्ध हरपली आणि ते जमिनीवर कोसळले. त्यांच्या साहाय्याकरता आम्ही त्यांच्याकडे धाव घेऊ लागलो, परंतु श्रीपाद स्वामींनी आम्हास थांबविले. काही क्षणातच त्या दोघांच्याही शरीरातून त्यांच्याच सारख्या दिसणाऱ्या दोन काळ्या आकृती बाहेर पडल्या आणि रुदन करीत त्या अग्नीत भस्मसात झाल्या. या अकल्पित प्रकल्पानंतर बिल्वमंगल आणि चिंतामणी दोघेही शुद्धीवर आले. तेथे श्रीपादांना पाहताच त्या दोघांनी त्यास अतीव श्रद्धेने वंदन केले आणि सद्दित होऊन आपली कहाणी सांगू लागले. ते दोघेही गुरुवायूर क्षेत्री श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी गेले असता सुदैवाने तेथेच त्यांना कुरर अम्मा नावाच्या महायोगिनीच्या दर्शनाचाही लाभ झाला. तिने सहजच त्यांना दोघांना श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिस्तु अर्थात श्रीपाद श्रीवल्लभांचे तुम्हास लवकरच दर्शन घडेल असा कल्याणप्रद आशीर्वाद दिला. त्या अधिकारी योगिनीने दिलेल्या अभिस्मिताच्या दैवी प्रभावामुळे बिल्वमंगल आणि चिंतामणीच्या मनात भक्ती वैराग्याचे बीज पेरले गेले. पिटिकापुरमकडे येत असताना मार्गात त्यांना मंगलगिरी हे जागृत स्थान लागले. तेथील नृसिंह स्वामींचे दर्शन घेत असताना त्यांनी, हे स्वामी, कुरवपूर अम्माच्या आशीर्वादाने जेव्हा आम्हास दत्त अवतारी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाचा लाभ होईल त्याचवेळी त्यांच्याबरोबर आम्हास आपले म्हणजेच श्री नृसिंहांचेही दर्शन होईल असे सौभाग्य आम्हास प्राप्त व्हावे अशी अर्थ प्रार्थना केली. मी आणि नृसिंह वर्मा ह्या सर्व अतर्क्य घटना पाहून स्तंभित झालो होतो. एवढ्यात ते पहाडी भिल्ल आपली बहीण चेंचू लक्ष्मी हिला त्या स्थळी आले. त्या युवक युवतीबरोबर श्री नृसिंहदेवही होते. दोन्ही हात मागे बांधलेल्या श्री नृसिंहदेवास त्या चेंचू लोकांनी श्रीपाद प्रभूंसमोर आणून उभे केले. अशा एकामागून एक घडत असलेल्या विचित्र लीला पूर्वी कधी कुठल्याही युगात झाल्या असतील असे मला वाटत नाही. श्री नृसिंहस्वामींकडे दृष्टिक्षेप टाकत श्रीपाद प्रभू प्रश्न विचारू लागले, पूर्वयुगातील नृसिंह तूच आहेस ना? ही चेंचू लक्ष्मी तुझी पत्नी आहे ना? आणि तूच हिरण्यकश्यपूचा वध करून आपला भक्त प्रल्हाद याचे रक्षण केले होतेस ना?
उत्तर दाखल श्री नृसिंहदेवानी त्रिवार होकार उच्चारला. त्या क्षणी श्री नृसिंहदेव व चेंचू लक्ष्मी हे दिव्य ज्योतीत रूपांतरित झाले आणि श्रीपाद प्रभूंच्या शरीरात विलीन झाले. त्याचबरोबर ते सर्व पहाडी चेंचू लोक अंतर्धान पावले. श्रीपाद स्वामींची कृपा आणि आशीर्वाद वचनामुळे माझा मित्र बिल्वमंगळ महर्षी झाला आणि चिंतामणी योगिनी झाली. त्यावेळी या चित्रविचित्र घटना घडलेल्या नृसिंहवर्माच्या जमिनीवर लवकरच एक ग्राम निर्माण होईल आणि त्या गावाचे नाव चित्रवाडा असेल, अशी श्रीपाद श्रीवल्लभांनी भविष्यवाणी केली. अर्थात हा देखील दत्तप्रभूंचा सिद्ध संकल्प होता, हेच सत्य आहे. हा कथाभाग सांगून सुब्बय्या श्रेष्ठींनी उच्च स्वरात तीनदा श्रीपाद श्रीवल्लभांचे नाम घेतले आणि मोठ्या भक्तिभावाने प्रभूंचा जय जयकार करू लागले. स्वामींचे ह्या अघटित सामर्थ्य लीला ऐकून स्मित झालेले शंकर भट त्यांच्याही नकळत त्या जय जयकारात सुब्बय्यांना साथ देऊ लागले. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये, श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. मित्रांनो, हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. हा अध्याय ऐकणाऱ्याचे फळ असे. हा अध्याय फळश्रुती, दुर्गुणांपासून मुक्ती होते.